परिवर्तन एक लोकचळवळीचा आधारवड हा गौरवग्रंथ अलीकडेच प्रसिद्ध झाला आहे. वाशिम जिल्ह्यातील व्याडगावचे समाजसेवी त्र्यंबकदादा बोंडे यांच्या जीवनकार्याचा परामर्श घेणारा हा गौरवग्रंथ मान्यवराच्या हस्ते मोठ्या थाटामाटात सात जुलै रोजी त्यांच्या जन्मगावी व्याड या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आला. आधारवड या गौरव ग्रंथात नेमकं आहे तरी काय आणि विविध मान्यवरांनी त्र्यंबकदादा बोंडे यांच्या विविध व्यक्तिमत्वाचे पैलू अधोरेखित केलेले आहेत, त्यांच्या जीवनकार्याचा परामर्श घेतलेला आहे. दादा म्हणजे माणसातला देव, दादांचा जीवन प्रवास, माणुसकीच्या क्षेत्रातील दादागिरी, कर्मयोगी दादा, सौजन्य आणि संस्काराचे विद्यापीठ, समाधानी दादा, मोठ्या मनाचे माझे मोठे बाबा, क्षणचित्रे, वटवृक्ष, आमचे दादा तुमचे दादा सर्वांचे त्र्यंबक दादा, दांडगा लोकसंग्रह असलेला व्यक्ती असलेलं व्यक्तिमत्व, माणुसकीचा दीपस्तंभ दादा, दादा माझे बाबांचे ते शब्द खरे ठरले, असे वेगवेगळ्या मान्यवरांनी त्र्यंबकदादा बोंडे यांच्या विविध व्यक्तिमत्वाचे पैलू अधोरेखित करणारे लेख या आधारवड गौरव ग्रंथासाठी लिहिलेले आहेत. त्याचबरोबर या ग्रंथांच्या अनुषंगाने सत्कारमूर्ती असलेल्या त्र्यंबकदादा बोंडे यांनी आपल्या मनोगतामध्ये काय भावना व्यक्त केली आणि या गौरव ग्रंथाचे संपादक त्यांनी आधारवडचं मोठेपण कसं अधोरेखित केलं याविषयी सविस्तर बोलण्यासाठी आपल्यासोबत असणार आहेत. उद्याच्या खास कार्यक्रमात विशेष आधारवड ग गौरव ग्रंथाचे संपादक, अर्थातच परिवर्तन एक लोकचळवळीचे संयोजक आणि परिवर्तन एक लोकचळवळीच्या मुखपत्राचे परिवर्तनवादी भारतचे संपादक अर्थात पी बी न्यूजचे संपादक राजकुमार सुर्वे. पाहायला विसरू नका आपलं channel P B news channel.